अठरा आणि एकोणीस तारखेला आदिवासी भागामध्ये आमच्या घाटघर परिसरामध्ये अति पावसाने भात रोपांच्या पिकांचे जे नुकसान झालेले आहे ते नुकसान कधी न भरून निघणारं एवढं मोठं नुकसान आहे. शेतकऱ्यांची जे गुजरण आहे या विभागातल्या शेतकऱ्यांची ती भात पिकावर अवलंबून आहे. आणि आता आपण ज्या स्पॉटला आलेलो आहे हे घाटघर गावातीलच आमच्या रडे कुटुंबाचं भात शेत आहे. परंतु आपण ज्या वेळेला समजा जर बुवा पंचवीस किलो बी पेरलं तर त्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस क्विंटल धान्याचं उत्पन्न मिळत असतं भाताचं. परंतु आता ही रोपं लागवडीलायक नाहीत. पावसाने पार ती कुजून गेलेली आहे. त्यांच्या आता जर आपण बघितलं तर त्यांच्या खालून मुळ्यासुद्धा कुजून गेलेल्या आहेत, हे आपण पाहू शकताय. ही या मुळ्या जर कुजल्यानंतर ते जरी लावलं तरी ते शेतामध्ये पाण्यामध्ये ते जगू शकत नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मोठी हानी झालेली. तेव्हा माझी शासनाला विनंती की आदिवासी भागातील मग आमच्या पासष्ट गावांमध्ये मा माझं घाटघर असेल, आजनवला असेल, देवला असेल, अगर जळवंडी, फांगोळगाव, निमगिरी, पार खिरेश्वर, तळेरान, इकडे भिवाडे असेल, इकडे इंगळून असेल, पार तांब्यापर्यंत जे आदिवासी पासष्ट गाव आहेत त्या पासष्ट गावातील शेतकरी हे भात शेतीवरच आपली गुजरण करत असतात. परंतु या अतिवृष्टी झालेल्या पावसाने आमच्या आदिवासी बांधवांची भाताची शेती नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तेव्हा आता शासनाने माझं म्हणणं आहे की तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील किंवा गट विकास अधिकारी असतील, यांनी तिघांनी संयुक्त या भागाचा दौरा करावा आणि या भागातल्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पाहणी करून पिकाची झालेली नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून यांना पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाची मदत करावी.
आपली मागणी काय आहे नेमकं आता प्रशासनाकडे?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.